त्याच्यामध्ये याच्या सुद्धा आल्यात आणि एकच खेकड आहे, पण इतकी मोठी आहे ना, जबरदस्त डायरेक्टच.
आलं की आजच तिथे.
एक बघा, एक आली, 2, 3 आणि 4. पेंदे, नांग्या आणि नांगुडे.
तर ते आता टाकून घेते.
मोठी कड आहे ना, ते फुल भरून बघा कालवण बनवलं. हे बघा आता आहे ना जेवायला बसलोय. तर आजच्याला ना बऱ्याचशा दिवसातून आहे ना खेकडीचे ना पिंजरे लावल्यात कालच्याला, ते काढायला चाललोय. रात्री आहे ना पाऊस पण झालाय, त्याच्यामुळे आता चिखल बराचसा झालाय, तर गाडी इथंच ठेवणार आहे आणि आम्ही आहे ना आता चालत जाणार आहे तिकडं. 4 पिंजरे लावल्यात, तर बघू आता किती येतात. भरपूर दिवसानंतर लावल्यात आणि आता एखाद्या वेळेस आहे ना खेकडी सुद्धा भेट. तर चला पहिलं तर त्या साईडला जाऊ चालत, कारण तर आहे ना बराचसा उशीर लागणार आहे. सगळे ऊस लावल्यात आणि इतकी अडचण आहे ना. तर चला आता पहिलं तर तिकडं जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतोयच. आता आहे ना चालतच बऱ्याचशा लांब आलोय आणि अजून सुद्धा आहे ना बरंचसं लांब चालतच जायचंय. हे बघा पूर्ण आहे ना इथं तर अजिबातच नाही दिसत, कारण तर आहे ना पूर्ण ऊस आहे, अजिबातच मोकळा जागा नाही. डायरेक्ट अख्खे ऊस आहेत, इतके ऊस आहेत ना, आणि त्याच्यामधने हे रस्ता आहे, त्याच्यामुळे ना जाता पण येतोय. आणि आता आहे ना थोडं पुढं गेल्याच्या नंतर आहे ना एक बारका झुरणा आहे, त्यालाच लावल्यात खेकडीचे पिंजरे. तर एकदमच भारी आहे शेतातला झुरणा, तुम्हाला सुद्धा ना बघायला भेटणच. आता बघू 4 पिंजऱ्यामध्ये किती खेकडी येतात. वाटतंय तर खरं की खेकडी येतीनच, कारण तर आहे ना जागा एकदमच भारी आहे. तुम्हाला सुद्धा आहे ना दाखवतोय आता. आणि इथं आहे ना एकदम मोठ्या मोठ्या दगडी पण आहे, इथंच लावलंय खेकडीचा पिंजरा. भेटतील का पिंके?
काय तर सांगता नाही येत, बघा आता काढून.
बघू आता. हा तुम्हाला पण दाखवतोय आता. प्रत्येक 4च लावले तर 4 पण तुम्हाला दाखवतोय उचलता वेळेस खेकडी येतात का नाही त्या. आता बघू इथं समोरच लावलंय.
कुठं लावलाय? हा
इथं आहे ना बऱ्याचशा दगडी पण आहे आणि दगडींमध्ये ना खेकडे तर असतातच. आणि या खेकडे ना चढण्याच्याच खेकडे आहेत, कारण तर आहे ना जवळच नदीच्या खेकडे चढून येतात. तर चला पिशव्या घेऊ पाहिलं तर. बघा पहिलाच पिंकी आहे ना पिंजरा काढते, खाली उतरायला लागणार आहे पाण्यात. हे बघा पिंकी गेली आता. बघू पहिलाच पिंजरा आहे. आणि इथं बघ पिंकी, दगडी बऱ्याचशा दगडी आहेत, तर अशा दगडींमध्ये ना खेकडे येतात. थांब बरं थांब. हे बघा असं इथं लावलेला. आल्यात का नाही पिंके?
खेकडे आला, आली एक मोठी आहे.
हा एक मोठी आहे का?
हा एकच वाटते. हे बघा, हा मोठे आहे, मोठे आहे.
पण मोठी आहे ना. पहिल्याच पिंजऱ्यामध्ये ना एक खेकड आली, पण चांगलीच मोठ्या साईजचे. तुम्हाला दाखवतो आता, एकदमच मोठी साईजची खेकड आलेली आहे, एकच आहे.
चला
चला तुम्हाला ना दाखवतो, अंधार आहे पण हे बघा दिसतच असन एकच खेकड आहे, पण इतकी मोठी आहे ना जबरदस्त डायरेक्टच.
बघ किती मोठे आहे.
ही बघा एक नंबर.
पहिलीच तर खेकडी एक आली, परत चांगलीच आहे ना मोठी.
हा चांगल्याच मोठ्या साईजची अशी खेकड आहे ना, जास्त काही बघायला पण भेटत नाही. बऱ्याच दिवसातून आलोय आणि चांगलीच मोठी खेकड भेटली. तर अजून 3 बाकी आहेत. दे माझ्याजवळ एक पिशवी. नाही इथं पुढे आहे ना,
कुठं
काय माहिती आता मी पण विसरून गेलोय. हे बघा या साईडला लावलंय पिंक इकडं, तिथं नाही माग. हे बघा इथं हे पायाची वाट, जा आण काढून. आता बघू दुसऱ्या ह्याच्यामध्ये. आणि प्रत्येक पिंजऱ्यामध्ये ना खेकडे तर काही येत नाही, एखाद्या ह्याच्यामध्ये तरी आले तर आले, नाही तर नाही येत. मग ह्याच्यामध्ये बघू बरं आता आहे का नाही आहे.
आहे? हा
मग ते एकदमच भारी काम झालं. दुसऱ्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत.
हे बघ.
आता ह्याच्यामध्ये थांब, आपण नंतर आहे ना डायरेक्ट सगळे जमा करू. घे चल पिशवीमध्ये ठेवून.
हा
बघा दोन्ही ह्याच्यामध्ये तर आल्यात, फेल एकही नाही गेला त्याच्यामधला. आणि अजून 2 बाकी आहेत. तर सगळे ना पिंकीच पिंजरे उचलते, कारण तर आहे ना अजिबातच पाटच आहे शेतांमधला झुरण बारका, त्यालाच लावल्यात. आणि खेकडीचे ना बीळ तर आहेतच, त्याच्यामुळे ना खेकडे पण येतात. हे बघ इथंच लावलंय समोर, इथं जवळच. आणि इतकं पाणी पण वाहत आहे ना, आणि पाऊस पण झाला त्याच्यामुळं पाणी चालू झालंय, नाहीतर पाणी काही जास्त नसतं ह्या साईडला. तर तुम्हाला दाखवतो आता तो सुद्धा. हे बघा परत एकदा पिंकी गेली. हे बघा इथंच, तर बघा पिंकीच्या समोरच, त्याच्यामध्ये याच्या सुद्धा आल्यात.
आल्या की आजच तुझं. हा
<laughs> एकदमच भारी काम झालं काय. हे बघा तिसऱ्या सुद्धा पिंजऱ्यामध्ये आल्यात.
हे बघा
याच्यामध्ये तर जास्त वाटतात हा.
जास्त वाटत.
आणि पहिल्याच पिंजऱ्यामध्ये ना एकच आली, पण चांगलीच मोठी. आणि दुसरे 2 लावले होते ना पुढे ह्या साईडला, मागच्या साईडला, त्याच्यामध्ये जास्त जास्त आल्यात, 3-3 4-4 तर असतीलच. दे चल एक पिशवी माझ्याजवळ. आता शेवटचं एकच राहिलंय बाकी. हे बघा 3 झाले जमा. आता बघू शेवटच्या पिंजऱ्यामध्ये खेकडे येतात का नाही. इथं तर वाटतं म्हणायला चांगलं जागा, कारण तर अशी मोरवी असते ना, त्याच्या मोरवीमध्ये ना खेकडे येतात आणि जमा पण होतात. हे बघा इथंच समोरच, थांब बरं पिंके, दाखवतो आता तुम्हाला. एकदम आहे ना मोकळ्या जागेवरती लावलंय. हे बघा पिंकीच्या समोरच, हे बघा इथं, आणि इथं मोरवी आहे आणि खेकडीची बीळ पण आहे, तुम्हाला दाखवतोय. हे बघा खेकडीची बीळ पण आहेत बघा. आल्यात का पिंके ह्याच्यामध्ये?
हा त्यात पण हे बघा.
वाचतात वाजा बरं. हा, ह्याच्यामध्ये सुद्धा आल्यात आणि एकही आजच्याला फेल नाही गेला. डायरेक्ट चारही पिंजऱ्यामध्ये खेकडे आल्यात. तर आता ना इथंच जमा करू, इथं इथं वाटलं तरी जमतीन. बघा तिथं ना पाणी पण साचलंय मस्त इथं, आणि एवढ्या जागेमध्ये ना मैदान पण आहे. तर इथंच वतो आपण पिंके, इथंच जमा करून घेऊ.
हा
आणि तुम्हाला सुद्धा ना बघायला भेटतीनच आता किती खेकडे आल्यात आणि किती मोठ्या मोठ्या आल्यात त्या सुद्धा.
चला.
खेकडे ना मोठ्या तर वाटतातच. हे बघा इथंच वतून घेऊ आणि एका पिंजऱ्यामध्ये ना जमा पण करू. ठेव, चल ठेव इथंच.
घ्या वतून तुम्ही आता.
ही बघा खेकडीची साईज एकदमच मोठ्या मोठ्या आहेत आणि चांगल्या स्वच्छ पाण्यात पण पाणी पावसाचं साचलंय. आणि बघा तीन एका पिंजऱ्यामध्ये भेटल्यात तर एकदमच मोठे आहेत. दोन थोडे बारके आहेत पण दोन एक चांगलेच मोठे आणि ती सुद्धा दुसरी सुद्धा आहे ना मोठी जे तुम्हाला दाखवतोय.
ही बघा, ही सुद्धा काळी आहे ना चांगली.
खाल बस. ह्या बघा तीन भेटल्यात एकाच पिंजऱ्यामध्ये. आणि ही बघा खेकडीची साईज ही अशी जबरदस्त डायरेक्टच. तर आता आहे ना एकाच ह्याच्यामध्ये ना जमा करून घेऊ, ह्याच्यामध्येच त्याच्यामधला कचरा काढू आणि ह्या खेकडे जमा करू. आणि एका ह्याच्यामध्ये तर चांगलेच मोठे आले, ती सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोच. एक नंबर डायरेक्टच मस्त आलं ना पिंके, त्या पण मोठ्या मोठ्या आणि काळे पण आहे एकदमच भारी.
हा.
त्या बघा ह्याच्यामध्ये ठेवून घेऊ. एका ह्याच्यामधल्या तर वाचल्या चांगल्याच मोठ्या आल्यात. आता तीन बाकी आहे, तीन ह्याच्यामधल्या सुद्धा ना दाखवतोय. हे बघा, हे बघा ह्याच्यामध्ये
यात लय आहे.
लय आहेत, किती आहेत, एक एक खाली आले बघ इथं व तिथं पाण्यामध्ये.
हो का? भरपूर आहे,
एक बघा एक आली, दोन, तीन आणि चार, चार आणि चार किती आहेत, पाच आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये नाही, सहा होत्या सगळ्या.
लय आहे.
ह्या बघा एकाच पिंजऱ्यामध्ये डायरेक्ट सहा खेकडे आलते, जबरदस्त डायरेक्टच. ते बघा, कारण तर पाणी एकदमच कमी आणि नुसतं आहे ना पळायला बघतात, पण इथं आहे ना थोडा मैदान जागा आहे. हा ठेव तसाच पिंजरा माहिती त्याच्या खाली बसन तरी. हे बघा इथं डायरेक्ट तीन जमा झाल्यात.
चांगले बसल्यात तिथं बघा.
हा हे बघा पिंकीचे झाले आता तारमळ, ती पकडून देत नाही, पकडते मोठी खेकड.
हा
आता पळायला लागल्यात सगळे, पाच होत्या, ध्यान ठेवू. या साईडला 3-4 आहेत आणि ती एक देऊन घे चल.
ते गेले बघा तिकडं बाहेर.
ह्या बघा या साईडला पण गेलं. ती पहिले तर ठेवून घेतो, तर आंचल पिंजरा ह्या साईडला पटापट आहे ना पकडायला लागणार. ही घे पकडून, ती घे ती त्या साईडची. त्याला एकच नांगुड आहे.
बर ते चावायला बघा ना कशी करते.
हे बघा दाखव वर उचलून, वर उचल. ह्या बघा या खेकडीला ना एकच नांगोडा होता आणि ती पण खेकड बघा किती मोठे.
ते पण लय चावायला करते.
हा घे चल ठेवून.
तुम्ही बघ कसं ठेवताय.
लय एकच नांगोडा आहे तरी इतकी ताकद करते ना ते, कारण तर आहे ना खेकडच मोठी आहे ती. हे बघा पकडून पण देत नाही ते. हे बघा इतके खेकडे झाल्यात, भरपूर खेकडे आहेत. आणि अजून दोन बाकी आहेत ना, का झालं एकच राहिलंय का दोन आहेत अजून?
दोन आहे अजून.
दोन आहेत ना अजून. हा घे चल वतून. बघा शेवटचा पिंजरा आहे आणि त्याच्यामध्ये एक आहे चांगल्याच मोठ्या साईजचे. मागाशी ना तुम्हाला दाखवलेले. ही बघा वाटलं होतं ना त्याच्यापेक्षा इतकी जबरदस्त आहे ना मोठे. ही बघा एकदमच काळी जरत आहे.
ना ती पण काळी कलरची आहे.
आणि ही खेकड आहे ना डायरेक्ट नदीचीच असणार आहे, चढणीची खेकड. कारण तर आहे ना या साईडला मोठ्या मोठ्या खेकडे येतात अशा, पाणी कमी झालं ना तर मग त्या खेकडे भेटतातच पिंजऱ्यामध्ये. हे बघा ज्या वेळेस पाणी जास्त असतं ना त्यावेळेस खेकडी येतात. हे बघा शेवटचे पण आहे ना खेकड, पिंकी आहे ना आता धरून टाकते पिंजऱ्यामध्ये. नीट धर, शेवटची चावायला नको. आणि ती पण चांगल्याच मोठी आहे.
हे बघा.
हा दाखवरती उचलून बरं जवळ. हे बघा इतकी मोठी खेकड आहे ना डायरेक्टच काळी जरत ती पण, आणि इतकी मोठी आहे ना त्याचे नागोडे पण. हे बघा जाते का पिंजऱ्यामध्ये. या बघा इतके खेकडे झाल्या तर नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत, डायरेक्ट जबरदस्त. घे चल लावून आता. सगळे खेकडे ना 3 ते 4 किलो नक्कीच असतील, कारण तर आहे ना 4च खेकडे ना 1 किलो भरतात. तर चला आता आम्ही ना उरकून घेतो पाठ. हे बघा सगळं झालं आता, पिशव्या सुद्धा ना भरून घेतल्यात. हे बघा 2 पिशव्या आणलेल्या, 2 ह्याच्यामध्ये 2-2 पिंजऱ्यात 4 आहे सगळे. तर चला आता ना जसं आलोय तसंच आता वजं घेऊन जायचंय. खेकडे तर बऱ्याचशा भेटल्यात आणि त्या पण बऱ्याच दिवसानंतर, कारण तर पिंजरेच लावल्यात बऱ्याचशा दिवसानंतर आणि खेकडे भरपूर भेटल्यात.
आणि घरी जाऊन आहे ना लगेच डायरेक्ट मोडायच्यात घरी गेले गेले आणि कालवण बनवायचं सकाळ सकाळी एकदमच भारी. तर चला घरी जाऊ आता आणि घरी गेल्याच्या नंतर खेकडे मोडता वेळेस सुद्धा ना तुम्हाला दाखवतोय. बऱ्याचशा दिवसातून आहे ना खेकडे खायच्यात आणि त्या पण एकदमच मोठ्या मोठ्या भेटल्यात. पिंके चप्पल पायात नाही का घातले, चिखल आहे त्याच्यामुळं. कारण तर बूट असलं तर काहीच टेन्शन नाही, मी तर बूट घातल्यात. तर चला आता लावून घेतोय पिशव्या पाटक्याने. लाव चल पिंके. तर आता ना घरी जाऊ आणि घरी जाऊन आहे ना तुम्हाला दाखवतोय खेकडे ना लगेचच मोडायच्यात गेले गेले आणि कालवण पण बनवायचं अजून खेकड्यांची रेसिपी. ती पण मोठे मोठे खेकडे आहेत आणि त्यांची रेसिपी एकदमच भारी होणार आहे. चला घरी जाऊ पहिले तर. हे बघा, हे बघा इतक्या खेकडे आणि नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत. ह्या बघा जबरदस्त डायरेक्टच. ही सगळ्यात मोठी खेकडे आहे आणि त्याच्यानंतर ही सुद्धा आहे, त्याला एकच नांगोड आहे त्याच्यानंतर इकडे आहे हे बघा खाली आणि या साईडला या अशा सगळे ना पातेलं. हे बघा असं अख्ख्या पातेल्यामध्ये खेकडे आणि खेकडे झालेत बघा. तर आता आहे ना पिंकी आणि मी खेकडे ना मोडून घेतोय, चांगल्याच मोठे मोठे आहेत. तर तुम्हाला दाखवतोच आता. तर आता आहे ना तुम्हाला खेकडे दाखवतोय, एकदमच मोठे मोठे आहेत. घेत हे बघा अशी साईज आहे तरी सुद्धा ना ही तर बारकी आहे, याच्यापेक्षा ना बाकीच्या मोठे आहेत.
सगळ्यात मोठे मोठे होत्या ना.
हा. आणि आता आहे ना बाहेर पाऊस पण पडतोय आणि त्याच्या खेकडेचं कालवण. हे बघा पिंकीने ना एकदमच मोठे होते ना खेकड, ती घेतली. हे बघा दाखव जवळ.
किती मोठे आहे ना.
हा सगळ्या मोडायच्यात आणि बऱ्याचशा खेकड्यात जवळजवळ आहे ना 3-1 किलो तर नक्कीच असतील इतके खेकडे आहेत. त्याच्यातलं बघू आता किती लागतात कालवणाला, नाहीतर बाकीचे ठेवू, नाहीतर मग सगळ्याच मोडायला लागतात त्या काय. एकही त्याच्यामध्ये ना बारीक नाही, 2-3 आहेत फक्त अशी साईज, नाहीतर सगळे मोठे आहेत खेकडे. ह्या बघा एकदमच भारी. आणि आताच्या खेकड्याने एकदमच भरीव पण असतात बघा. इतकी मोठी कढई होती ना ते भरले डायरेक्ट काकी पूर्ण.
हे बघा खेकडे आता आहे ना धुवून घ्यायच्यात मस्त पैकी. बास का एकदमच स्वच्छ आणि एकदम स्वच्छ पाण्यातलं तर आहेतच, तरी सुद्धा आहे ना धुवून घेते पिंकी. हे बघा पिंकी आहे ना इकडं उरकत नाही पिंकीला, तर तिकडे ना नांगोड्याचं आहे ना ते शेंडे शेंड्यानं तोडून घेते आणि इकडे ना आई खेकडे खोलून घेते, म्हणजे साफ करून घेते आई. हे बघा मांद तर भरपूर आहे, भरीव आहे एकदमच.
काळा मांदा.
याच्यामध्ये काळ मांद आहे आणि काळ आणि पिवळं मांद असते खेकडींला. हे बघा तिकडे छाया आले, तिकडे अनुष्का आहे, इकडे बारकी पण आले. कोण कोणला नांगोडे खायच्यात? तुला पण. <laughs> बघा बारकीला सुद्धा खायच्यात. तर नांगोडे तर भरपूर आहे, तिकडे आख ताटच भरले बघा नांगोड्यांनी. रविवारच्या दिवस आहे ना खेकडींचं कालवण सुद्धा आहे घरी आपल्या, आणि त्या पण भरपूर आहे खेकडे आणि निस्त्या मोठ्या मोठ्या आहेत. ह्या बघा आता ना खेकडी साफ करून सुद्धा झाल्यात. हे एक ताट झाले आणि एक वाटी भरून आहे ना डायरेक्ट मांद. तर कालवण इतकं जबरदस्त होणार आहे ना. हे बघा पेंदे, नांग्या आणि नांगुडे इतके सगळे आहेत.
तेल टाकून घेते. कढई पण तापली चांगली. कांदे टाकून घेते. तेल तर चांगलं तापलंय. हे बघा, हे बघा इथं वाटण घेतलंय, मिरच्या, खोबरं, कोथिंबीर असं घेतलंय, ओलं खोबरं. तर आता टाकून घेते. हे बघा वाटण तर मस्त शिजलंय. तर इथं खेकडे आहे ते आता मांदा टाकून घेते पहिलं. तर असं वाटणामध्ये टाकायला लागतंय ते मांद, तर टाकून घेतलंय मी आधी. तर त्याच्यानंतर इथं नांगे आहे आणि हे नांगोडा मोठे मोठे, तर ते आता टाकून घेते. त्याच्यानंतर हे इथं पेंदा आहे ते पण टाकून घेते. हे बघा हे बघा कालवण मस्त शिजलंय.
हे बघा आता आहे ना जेवायला बसलोय. तिकडे ना पिंकी आता ताट आहे ना वाढून घेते. खेकडीचं कालवण आहे. हे बघा इतके जण बसलो आम्ही. तर तुम्हाला ना खेकडीचं कालवण दाखवते, एकदमच भारी झाले. आणि एकदम मोठी कढई आहे ना, ते फुल भरून बघा कालवण बनवलंय. कारण तर आहे ना खेकडीच भरपूर होत्या. त्याच्यानंतर भाकरी नाही चपाती आहे, चपाती बनवली आणि त्याच्या संग खेकडे आणि भात पण आहे तिकडं. ते बघा पोरांना पिंकी देते पहिले तर वाढून. हे बघा ताट पण आलंय माझं. हे बघा असे नांगोडे पेंदा आणि नांग्या. तर त्याच्या संग आहे ना आता चपाती आहे. हे बघा
चपाती नाही घेतली, भात घेतलाय.
गार जेवण
तू काय घेतलंय अक्षय?
चपाती मस्त झालाय.
मी पण चपाती आणि खेकडीचं कालवण. तर चपाती संग आहे ना खेकडीचं कालवण खातो, एकदमच भारी झाले. हे बघा सगळेच बसलो आम्ही जेवायला.
हे अनुष्का, तुला कसं लागतंय?
इकडे अनुष्का पण. तुला कसं लागतंय अनुष्का?
हा, छान लागतंय का? बोला.
तर हे बघा हे आहे ना ज्याला नांगोडे फुटायचे नाही ना त्याने ना इथं फोडून खायचं. हे बघा लाटण्याने हे ठेवलंय, फोडून खायचं त्याच्यावरती.
लाटना पण लाटना.
कारण तर एकदमच मोठ्या मोठ्या खेकडे आहेत.
मी पण घेतलंय आता.
आणि मी दोन्ही काय टाकल्या होत्या.
मी नांगोडा फोडलाय आता, मस्त लागतंय.
तर म्हणता चांगलं लागतंय का? खा.